मी भारताचा नागरिक,
भारतातील प्रत्येक व्यक्ती
भारतातील प्रत्येक व्यक्ती
निर्व्यसनी राहण्यासाठी
निर्व्यसनी राहण्यासाठी
मी प्रयत्नशील राहील.
मी प्रयत्नशील राहील.
मी कुठल्याही प्रकारचे व्यसन
मी कुठल्याही प्रकारचे व्यसन
माझ्या आयुष्यात
माझ्या आयुष्यात करणार नाही व कोणालाही व्यसनासाठी
करणार नाही व कोणालाही व्यसनासाठी प्रोत्साहन देणार नाही.
प्रोत्साहन देणार नाही.
मी व्यसनमुक्तीसाठी
मी व्यसनमुक्तीसाठी
असलेल्या कायद्याचे
असलेल्या कायद्याचे
काटेकोरपणे पालन करीन
काटेकोरपणे पालन करीन
आणि नवीन कायदे होण्याकरिता
आणि नवीन कायदे होण्याकरिता मी सक्रिय राहीन.
मी सक्रिय राहील. मी सर्व नागरिकांमध्ये
मी सर्व नागरिकांमध्ये
व्यसनमुक्त समाज
व्यसनमुक्त समाज निर्माण करण्यासाठी
निर्माण करण्यासाठी सर्वतोपरी आयुष्यभर कार्यरत राहण्याचा
आयुष्यभर कार्यरत राहण्याचा
संकल्प करीत आहे.
संकल्प करीत आहे.
मी आजीवन निर्व्यसनी राहील.
मी आजीवन निर्व्यसनी राहील.
मी राष्ट्रगीत, राष्ट्रध्वज व राज्यघटनेचा आदर करीन.
मी राष्ट्रगीत, राष्ट्रध्वज व राज्यघटनेचा आदर करीन.
जय व्यसनमुक्ती, जय Maharashtra, जय भारत.
जय व्यसनमुक्ती, जय Maharashtra, जय.
छत्रपती शिवाजी महाराज, जिजाऊ मासाहेब, अहिल्यादेवी ज्यांचा वारसा आम्ही सांगतो अशी आमची सावित्री आई, या सर्वांना माझं मनपूर्वक वंदन. आज व्यसनमुक्ती रॅलीच्या प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित श्री क्षेत्र नारायणगडाचे मठाधिपती गुरुवर्य शिवाजी महाराज, गोरक्षनाथ टेकडीचे गुरुवर्य शांती ब्रह्म नवनाथजी महाराज, बंकट स्वामी संस्थानाचे लक्ष्मण महाराज, नाना महाराज कदम, तसेच व्यासपीठावर उपस्थित शिवसंग्रामचे प्रदेशाध्यक्ष आणि आमचे विस्तारित परिवारातील सदस्य तानाजीराव शिंदे साहेब, व्यासपीठावर विराजमान धर्मगुरू मुफ्ती अब्दुल्लाजी.
हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
आयोजन करण्यात आलेलं आहे. बीड शहरातील
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! हर हर महादेव, हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय छत्रपती शिवाजी महाराज की जय!
बीड शहरात करण्यात येत आहे.
साहेबांच्या पक्षाकडून तिच्या साक्षीने व जिंकूने तरुणांनी आपल्या जनतेकडे न जाता तसेच समाजासाठी निर्व्यसनी व्हावे या वेदांत आदरणीय डॉक्टर ज्योतिताई गिराजदार व अनिकेत गिराजदार यांनी व्यसनमुक्त दूर राहण्यासाठी कल्पना
.
हा सुंदर कार्यक्रम होतो. काय भावना असतील, काय आव्हान असेल?
आवाहन का आव्हान?
आव्हान.
आवाहन आवाहन एकच आहे, समाजाने व्यसनमुक्त व्हावं. त्याचबरोबर नुसतं व्यसन म्हणते मी, मगाशी जसं माझ्या मनोगतात सांगितलं की अनिष्ट गोष्टींचा त्याग करा, चांगल्या गोष्टींचा अंगीकार करा, एवढंच माझं सगळ्यांना आवाहन असेल.
नेमका या कार्यक्रमामधून तुम्ही आगामी निवडणुकाच्या अनुषंगाने देखील काही वक्तव्य केली की शिवसंग्रामच्या मावळ्यांनी कुणीही खचून जायचं नाही, आपल्याला हे नाशवंत असलेलं जे सामर्थ्य आहे ते दाखवून द्यायचं आहे. ते कशा पद्धतीने असणार आहे ते कधी पाहायला मिळणार?
ज्वालामुखी शांत आहे.
एकच वाक्य, थांबा पहा.
नेमकं आपले पक्षाचे जे प्रमुख आहेत त्यांनी देखील म्हटलं की आगामी निवडणुकीमध्ये कुणाला तिकीट मागायची गरज नाही, तर इथून तिकिटाची देखील त्यांनी घोषणा आजच करून टाकली, त्याच्याकडे कसं पाहताय?
दादा.
शिवसंग्राम हा सेपरेट पक्ष आहे. आज आम्ही भाजपसोबत युतीमध्ये आहोत. भाजपचा घटक पक्ष म्हणून आम्ही गेल्या 10 वर्षापासून काम करतोय. आम्ही आज तरी भाजपसोबत आहोत आणि तिकीट आम्ही भाजपला मागायचा प्रश्न येत नाही. जागा वाटप होईल. जागा वाटपामध्ये गेल्या निवडणुकीमध्ये आम्हाला 4 जागा मिळाल्या होत्या. त्या 4 जागापैकी 4ही जागेवर आमचे आमदार निवडून आले आणि त्या 4 जागेमध्ये यावर्षी प्रामुख्याने बीडची जागा आम्ही मागणार आहेत, कारण की बीडमध्ये शिवसेनेला जागा होते आणि गेल्या 4-5 निवडणुकीमधून शिवसेनेचा उमेदवार इथून पराभूत होतोय. म्हणून ह्या जागेवरती ज्यावेळेस स्वर्गीय मेटेसाहेब अगदी 5-6 दिवसामध्ये लढले आणि त्यांचा अगदी निसटता पराभव झाला, म्हणून या जागेवरती युतीमध्ये आमचा मोठा दावा आहे आणि हा दावा आता आम्ही ठामपणे मांडतो आहोत.
ओके, यस, ठीक.